मंडळी नमस्कार. Shardul Tech या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील आपल्याला माहीत असेल की सरकार स्थापनेनंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यात आला होता, परंतु बऱ्याचशा भगिनींना डिसेंबर महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये आलेला नाही आहे. बरेच जण कमेंट करत असतात किंवा विचारत असतात का हा डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला मिळणार आहे का? कारण काल आदिती तटकरे यांनी एक पोस्ट टाकली होती, ती तुम्हाला माहीत असेल. जवळपास 36,000 3,690 कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आहे आणि हा जानेवारी महिन्याचा हप्ता हा 26 जानेवारी 2025ला हस्तांतरित करण्यात येणार आहे. तर ज्या कोणत्या महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नसेल त्यांना डिसेंबर आणि जानेवारी हे दोन हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा महिलांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की डिसेंबर महिन्याचा हप्ता ज्या महिलांना मिळाला आहे त्याच्यापैकी जवळपास 70% ज्या महिलांची खाती ही इंडियन पोस्ट बँकेमध्ये होती त्यांना तो हप्ता कंपल्सरी मिळालेला आहे. अदर बँकेमधील काही महिलांचे हप्ते आलेले नाही आहे, ते तुम्हाला या येणाऱ्या जानेवारी महिन्याच्या हप्त्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात. तर तुम्हाला आता काही करायची गरज नाही आहे. काही वेळासाठी तुम्ही फक्त प्रतीक्षा करू शकता. येणाऱ्या हप्त्यामध्ये तुम्हाला ती पूर्ण डिटेल्स क्लिअर होऊन जाईल. त्याचबरोबर ज्या महिलांची नावं नियमानुसार नियमावलीमध्ये बसत नसून देखील भरलेल्या फॉर्मचे जी काही रिजेक्शन असेल ते कशा पद्धतीने चेक करावं लागेल ते देखील तुम्हाला या जानेवारी महिन्याच्या हप्त्यानंतर एक ऑप्शन ओपन होणार आहे, त्यावेळेस तुम्हाला ते चेक करता येईल. तोपर्यंत तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे. येणाऱ्या 26 तारखेपर्यंत तुम्ही वाट पाहू शकताय. धन्यवाद.